आम्ही परभणी जिल्ह्यावरून आलोय, पण प्रॉपर पुण्यामध्येच राहतो समजा.
तुमचं नाव काय?
पुण्यामध्ये. माझं नाव विक्रम अशोक आवचार.
विक्रमजी, किती जणांची टीम आली तुमची?
आम्ही 40 लोक आलो.
40 लोक आलाय. आणि आज कितवा दिवस आहे तुमचा पदयात्रेमध्ये?
आज आमचा चौथा दिवस आहे.
कसा काय रिस्पॉन्स मिळतोय?
चांगलं वाटतंय, कारण की जसं जसं आम्ही पुढे जात आहोत, पहिल्या दिवसापासून लोकांची संख्या म्हणजे समाज बांधवांची संख्या वाढत चाललेली आहे.
ओके.
आता आज पुण्यामध्ये आल्यानंतर तर असं वातावरण वाटायला लागलं की, कारण की भरपूर प्रमाणात लोक उपस्थित झालेले आहेत.
मराठ्यांची संख्या बरोबर, परंतु आज पश्चिम महाराष्ट्र असेल, 4 नंबर हायवे असेल, सोलापूर हायवे असेल, तिकडून येणारे मराठे आज पुण्यात एकत्र येणार आहेत आणि कमीत कमी 11 ते 12 लाखापर्यंत आज 4 वाजेपर्यंत संख्या जाणार आहे.
हा. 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 हा.
तर ही संख्या वाढत असताना तुमचे मराठा बांधव तुमच्या जवळ येत असताना, पाठिंबा देत असताना तुम्हाला कसं काय वाटतंय?
चांगलं वाटतंय, कारण की हे सर्व आपल्या समाजासाठीच चालू आहे. सर्वांना याचा आपल्या समाजासाठी त्याचा लाभ होणार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या लहान बहीण भावांना याचा फायदा होणार आहे. भविष्य काळामध्ये याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे.
मराठा खडा तो सरकार से बडा असं बऱ्याच वेळा म्हणलं जातं, पण इथून पुढे जर हे सरकार आरक्षण देणार तर मनोजदादा जरांगे आझाद मैदान किंवा मुंबईमध्ये जी जागा दिली जाईल तिथं उपोषणाला बसणार आहे.
हा. हा.
म्हणजे ते उपोषणाला बसल्यानंतर मराठा खडा सबसे बडा या म्हणीप्रमाणे तुम्ही त्यांच्या पाठीमागे खडे होणार का?
खंबीरपणे उभा राहणार, खंबीरपणे.
ओके. आणि दादा, तुम्हाला शेवटचा एक महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही तर इथं आलाय, परंतु तुमचे अनेक बांधव अजून गावामध्ये आहेत, त्या मराठा बांधवांना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्यायचा आहे?
हा. एवढंच सांगणार आहे की सर्वांनी जे आता सर्वे होणार आहे आपला 29 डिसेंबर 31 जानेवारी पर्यंत सर्व सर्वेक्षण होणार आहे.
हा.
त्या सर्व सर्वेक्षणामध्ये सर्वांनी व्यवस्थित माहिती द्या. असं सांगा की जे आपलं जे सध्याचं आहे तेच सर्वांनी सांगा, कारण की पुढे चालून या गोष्टीचा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे.
म्हणजे मोठेपणा पाटील किंवा असं न सांगता आपल्या समाजाची जी स्थिती आहे ती दाखवायची.
ती स्थिती सांगावी. हा.
कारण तुमच्यासारखी शेतकऱ्याची सुशिक्षित पोर आहे ती मनोजदादाच्या पाठीमागं आज मुंबईच्या मार्गाने चालत आहे. आणि घरी तुम्ही खूप छान विषय छेडला, घरी जे मराठे राहिलेत किंवा ज्या माता भगिनी घरी आहेत त्यांनी सर्वे करताना व्यवस्थित हे द्यायचं.
सगळ्याला येणं होत नाही म्हणून.
धन्यवाद दादा.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे.
तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.